श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. हे करुणाघना, अघशमना, परमपावना, दीनबंधो जगद्गुरूचा जय जय असो. श्री स्वामी महाराज आपल्या कृपेने तेराव्या अध्यायापर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृत वर्णन केले आहे. पुढे तसेच तुम्ही वर्णन करून घ्या. तुमच्या कथा सांगायला बुद्धी द्या. हे स्वामीराया, त्या ऐकून श्रोत्यांच्या मनात आनंद निर्माण होऊ द्या. महाराज, तुमची भक्ती कशी करावी हा प्रश्न श्रोते मला विचारतात. मी मतिमंद आहे, तरीसुद्धा माझ्या अल्पबुद्धीला जे माहीत आहे ते मी सांगतो. सूर्योदयापूर्वी उठून नामस्मरण नामस्मरण करा. मनामध्ये स्वामी चरण स्वामींचं चरण आणून शुद्ध मनाने भक्ती करा. सकाळची सर्व कामे आटोपून मग आसनावर बसावे. मनामध्ये भक्ती धरून श्री स्वामी महाराजांची विधियुक्त पूजा करावी. स्वामी महाराजांच्या मूर्तीला किंवा फोटोला एकाग्र मन करून शुद्ध स्नान घालावे. नंतर पंचामृताने स्नान घालावे. स्वच्छ व कोरड्या कापडाने मूर्ती पुसून ती आसनावर ठेवावी. सुगंधी गंध चंदन लावावा. धूप दीप नैवेद्य दाखवावा. तांबडे फूल अर्पण करावे. विविध प्रकारचे खाद्यपदार्थ श्री स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवावे. निरंजन ओवाळताना पूर्ण गोलाकार कधीच फिरवू नका. उजवीकडून डावीकडे असं अर्धचंद्रासारखे ओवळावे. फळे, नारळ, विडा इत्यादी वस्तू त्यांच्या पुढे ठेवावे. षोडशोपचारे पूजा करावी. धूप दीप अर्पण करून नंतर श्री स्वामी महाराजांना नमस्कार करावा. नंतर दोन्ही हात जोडून श्री स्वामी महाराजांच्या पुढ्यात उभे राहावे. मुखाने वेगवेगळे स्तोत्र किंवा मंत्र बोलावे. त्यानंतर अशी प्रार्थना करा की, हे अजानबाहू, सुहास्य वदना, काषाय वस्त्र परिधाना, आपली भव्य आणि मनोरम मूर्ती साजरी दिसत आहे. तुम्ही माता पिता ईश्वर आहात. तुम्हीच अनंत ब्रह्मांडांचे चालक, मालक व जगद्गुरू आहात. तुम्ही सर्वसाक्षी आहात. परमसुखाचे धाम तुम्हीच आहात. तुम्हीच भक्तांना तारण्यासाठी अनंत रूपाने प्रगट होत आहात. तुम्ही अग्नी आहात आणि वाराही आहात. आकाशी तुम्हीच आहात. तसेच या पृथ्वी तलावावरील पाणीही तुम्हीच आहात. सूर्य, चंद्र ही तुमचीच रूपे आहेत. विष्णू तुम्हीच आहात आणि शंकरही तुम्हीच आहात.
तुम्ही इंद्रही आहात आणि विधाताही आहात. या आठ दिशांना तुमचेच रूप नटलेले आहे. या जगामध्ये करता आणि करविता तुम्हीच आहे. तुम्हीच या पृथ्वी तलावावर जे हवं आहे ते देणारे दाता आहात. जंगम आणि स्थिर तुम्हीच व्यापून टाकलेले आहे. तुमचा आदी, मध्य आणि अंत कोठेही दिसत नाही. तुम्ही निर्गुण असूनही सगुण रूपाने नटलेला आहात. हे ज्ञानमय विश्व म्हणजे तुम्हीच आहात. तुमचे वर्णन करताना वेदांतांचीही बोबडी वळते. शास्त्र पुराणही थकले आहे. श्री विष्णू आणि शंकर यांचीही मती कुंठित होते. मी केवळ अल्पमती आहे. तुमचे वर्णन करताना हजार तोंडे असणाराही थकतो. तिथे माझ्यासारख्या अल्पबुद्धी माणसाचं काय वर्णन करणार? हे स्वामी महाराजा, तुमच्या चरणावर मस्तक ठेवले आहे. आता तुम्हीच माझे तारण करते आहात. हे दीननाथा, कृपेचा एक कटाक्ष तरी माझ्यावर टाका. तुमच्या या कृपेच्या महासागरात या माशाला आश्रय द्या. माझ्याकडून काही पाप तापे घडली असतील तर त्याचे निवारण करून मी जोपर्यंत या जगात आहे तोपर्यंत मला सुख लागून मरणानंतर मोक्ष प्राप्त होऊ द्या. हा भवसागर उतरून पैलतीरी जाण्यासाठी तुमची नौका मला प्राप्त होऊ द्या. तुमच्या कृपेने आशा, वासना, कल्पना, मनीषा, भ्रांता इत्यादी शत्रूंची बाधाही न होवो. सदैव माझ्याकडून तुमचे गुणगान नामरूपी सेवा आनंद आणि सुखाने घडू दे. अज्ञान आणि अहंकार दूर होऊन तुमचे ज्ञान माझ्या हृदयात प्रकट होऊ द्या. तुमच्या कृपेने मन नेहमी शांत राहून कोणत्याही प्रकारचा अभिमान न होता नेहमी समाधानी राहू द्या. चित्तामध्ये सदैव तुमचे नाव राहू द्या. सदैव हे मन तुमच्या भजनामध्ये रममाण होऊ द्या. खोटी आशा, आकांक्षा, वासना मनामध्ये उत्पन्न होऊन देऊ नका. नेहमी साधू आणि संतांची संगत मला लागू द्या. हा भवसागराचा दुर्गम मार्ग तुमच्या नामरूपाने सुलभ होऊ द्या. या व्यवहारी जगात वावरत असताना मला कोणतीही भुरळ न पडता आणि असत्याचा त्याला स्पर्श न होता नेहमी सत्याच्या रस्त्यावर वाटचाल करू द्या. कुटुंबातील सर्व लोकांचा सांभाळ माझ्या हातून योग्य पद्धतीने होऊ द्या. सर्वांशी न्यायाने वागण्याची सद्बुद्धी मला द्या. माझ्यावर कृपा करा. प्रपंच आणि परमार्थाची वाटचाल सुलभ होण्यासाठी संसारात राहून तुमच्या नामाचा जप मी नेहमी करेन.
अशा प्रकारची प्रार्थना श्री स्वामी महाराजांना आनंदाने करा. ते प्रसन्न होऊन तुम्हाला वरप्रसाद देतील. दर गुरुवारी उपवास करा. विधियुक्त श्री स्वामी महाराजांची पूजा करा. सायंकाळी प्रदोष समयी उपवास सोडावा. त्यामु त्यामुळे सत्य असत्य संबंधी बरे वाईट करण्याची सद्बुद्धी तुम्हाला प्राप्त होते. असा अनुभव कित्येक भक्तांना येतो. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप रात्रंदिवस आनंदाने करा. हा मंत्र कोणीही बोलू शकता. ब्राह्मण, क्षत्रिय, पुरुष, स्त्रिया, लहान मुले ही हा मंत्र बोलू शकतात. स्त्रिया या मंत्राचा जप करून संसारात सुखी होऊ शकता. तुम्हाला जर अशी पूजा शक्य नसेल तर मानस पूजाही करू शकता. तीही पूजा श्री स्वामी महाराजांना प्रिय आहे. हे श्री स्वामी चरित्र सारामृत भक्तिभावाने ऐकले किंवा वाचले तरी तुमचे जे काही दोष आहेत ते जातील. स्वामी महाराजांची भक्ती कशी करावी हे मी सांगणे म्हणजे मतिमंद आहे. परंतु स्वामी भक्तांनो, शुद्ध मनाने केलेली भक्ती सर्वात श्रेष्ठ भक्ती असते. आणि स्वामी भक्तांनो, मी कसा स्वामी भक्त आहे, मी कशी स्वामी महाराजांची भक्ती करतो असं लोकांमध्ये कधीच मिरवू नका, नाहीतर तुमची भक्ती निष्फळ होईल. अशा भक्तांच्याकडे श्री स्वामी महाराज कधीच पाहत नाहीत. तुमच्या मनामध्ये भाव नसेल आणि तुम्ही जर षोडशोपचारे पूजा कराल तर ती स्वामी महाराजांना कधीच पावत नाही. पण तुम्ही शुद्ध मनाने जरी पाना फुलांची श्री स्वामी महाराजांची पूजा केली तरी स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. हे आनंद कंदा, हे करुणा समुद्रा, तुझा जय जयकार असो. कवी विष्णू शंकर यांचा हा छंद आहे. कृपा करोनी तो पूर्ण करा. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील हा अध्याय इथेच समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.